ગુડ નાઇટ અને

आठ दिसांनी घ्यान अरे आता घेता झाले बेस्ट टाईम विचार तू दुसऱ्या जाग्यात घुसता आणि तू आपल्या

દ્રાય <laughs> <laughs>

या साहे हंगा आयला या मरे मे बायूया बाय बाय आज आम्ही कुडचणी गाव मोरायले म्हणता थे उभ्या आणि या सरकाराचे या देशाचं प्रधानमंत्रीचे स्वच्छ भारत अभियान आमच्या फाटल्या दिष्टी पडत हे स्थानिक हंगाचे जे लोक राहतात जी तुझी बिल्डिंगो पयतात हा लोक फ्लॅटांनी राहतात लोकांची घरं असतात आजूबाजू डिज इज अ कंप्लीट रेजिडेंशियल एरिया <coughs> आम्ही फाटल्या दिसांनी पहिले की जो हे सरकार असेंब्लीन जे सांगता की आम्ही कुडचड्यार म्हणटा ते देडशे करोडाचो वेस्ट ट्रीटमेंट प्लांट हा वीच इज अबाउट दीड किलोमीटर फ्रॉम दिस प्लेस दीड ते दोन किलोमीटर अस दोन किलोमीटर फ्रॉम दिस प्लेस आणि आम्ही आता पळयता की दोन गाडयो बीन डोनेटेड अंडर डिस्ट्रीक्ट मिनरल फंड म्हणल्यार मायनिंगाच्या पैशाच गाडयो दिल्या एक दिल्या असोडल्या पंचायत त्या गाडयेचेर तर नाव गाव कांयच दिसना आणि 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 एक महत्वाची गोष्ट म्हणल्यार आता प्रत्येक गोयकार जेव्हा रस्त्यावर गाडी घेऊन वत आपली टेम्पो घेऊन वता रिक्षा घेऊन वता ताजी नंबर प्लेट ना नायट ना आरटीओ आणि ट्राफिक आणि पोलीस चलना देतात आणि आता या दोन्ही गाड्यां तुम्ही पयात सैडिन नंबर प्लेटच ना दोन्ही गाड्यांना माती एक ही गाडी ताजी नंबर प्लेटच ना आत्ता पण आणि घेऊन आयला कचरो तिची नंबर प्लेट ना आणि जेन्ना आम्ही ड्रायव्हरला विचारले जर तो सांगताना जर ही कचरो हाडपाची गाडी म्हणजे दिस कचरो हाडपच गाडयो आर द हँचमॅन ऑफ दीस लोकल एम एल ए तुमचे पॉलिटिकल मंत्री संत्र्यांचे जर हात असा तर तुमक कायदो लागना म्हणजे फाल्या मुख्यमंत्र्यान गाडयेक नंबर प्लेट लावपाची ना आणि सामान्य मनशान सगळे कायदे पाळपचे हे स्थानिक लोक जे किती वर्स झाली हा राहतात